जरांगे पाटील मुंबईत ज्या मैदानात आंदोलन करतील त्याच मैदानात आम्हीही आंदोलन करू. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा राज्य सरकारसह जरांगेंना जाहीर इशारा. जरांगेशी आम्ही दोन हात करायला तयार आहोत. ओबीसीवर अन्याय कराल तर सरकारला त्यांची जागा दाखवून देऊ. एकनाथ शिंदेंनी जरांगेला सपोर्ट केला तर आम्ही निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. महाराष्ट्रातला ओबीसी समाज एका पायावर मुंबईत जायला तयार आहे. वाघमारे. जरांगे मुंबईत ज्या मैदानात आंदोलन करतील त्याच मैदानात आम्हीही आंदोलन करू, पण जरांगे यांच्यात दम असेल तर त्यांनी मुंबईत जाऊनच दाखवावं, असं आव्हान ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी जरांगेंना दिलंय. जरांगेशी आम्ही दोन हात करायला तयार आहोत, मात्र ओबीसींवर अन्याय कराल तर सरकारला त्यांची जागा दाखवून देऊ, असा इशाराही वाघमारे यांनी आज दिनांक चौदा सोमवारी रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांशी बोलताना सरकारला दिला. एकनाथ शिंदेंनी जरांगेंना सपोर्ट केला तर आम्ही निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, असं सांगत महाराष्ट्रातला ओबीसी समाज एका पायावर मुंबईत जायला तयार आहे, असं वाघमारे यांनी म्हटलंय.
बाबा, काय सांगाल? जरांगे पाटलांनी काल सांगितलं की मेलो तर एक वापिस येईन, नाही तर आरक्षण घेऊनच येईल. एक तर
जरांगेला मुंबईला जायला भीती वाटत आहे. जरांगेला मुंबईला जायचंच नाही म्हणून कुठेतरी मराठा समाजाच्या भावनाशी खेळायचं, रडून दाखवायचं, कुठेतरी मेलो तरी चालेल म्हणायचं, म्हणजे भावनिक करण्याचा हा प्रयत्न आहे. जरांगेमध्ये दम असेल, जरांगेला खरंच जर मराठा समाजाची कळवळा असेल, जरांगेला जर खोके घ्यायचे नसतील तर जरांगेने एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जावंच आणि जरांगेच्या एकोणतीस ऑगस्टच्या मुंबईला जाण्याला आमच्या शुभेच्छा आहेत. जरांगे मुंबईला गेल्याच्या नंतर जरांगे ज्या ग्राउंडमध्ये उपोषणाला बसेल किंवा ज्या ग्राउंडमध्ये आंदोलन करेल त्या ग्राउंडमध्ये आम्ही सुद्धा आंदोलन करायला तयार आहोत. आम्ही सुद्धा काही झोपलेले नाहीत. आम्ही सुद्धा ओबीसी समाज सुद्धा जरांगेला आता जशाच तसं उत्तर द्यायला तयार आहे. आम्ही कधीही कुठल्याही मराठा समाजाचा द्वेष केला नाही, परंतु जरांगेला जर कुठेतरी मराठा आणि ओबीसी मध्ये वादच निर्माण करायचा असेल तर आम्हाला पर्याय नाही. आम्ही सुद्धा दोन हात करायला तयार आहोत, कारण की आता जरांगेला आम्ही जशाच तसं उत्तर देऊ. परंतु आमचा अद्यापपर्यंत सरकारवर विश्वास आहे, परंतु सरकार जर जरांगेच्या दबावापोटी, सरकार जर जरांगेच्या भूलथापा ऐकून जर ओबीसीवर अन्याय करत असेल तर आम्हाला सुद्धा सरकारला जा, सरकारची जागा दाखवून द्यावी लागेल. कारण आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा निवडणुका लागल्या आहेत. ज्याप्रमाणे विधानसभेला महायुती ओबीसीमुळे सत्तेत आली, परंतु या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर संस्थेच्या पूर्वी जर ओबीसीवर अन्याय झाला तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसी समाज नक्कीच महायुतीला त्यांची जागा दाखवून देईल. परंतु आम्हाला आणखी सुद्धा महायुतीवर विश्वास आहे, ओबीसीवर अन्याय करणार नाही. परंतु एकनाथ शिंदे जर जरांगेला सपोर्ट करत असतील तर एकनाथ शिंदेच्या पक्षाला नक्कीच महा ओबीसी समाज धडा शिकवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
अं, त्यांच्या चावडी बैठका सुरू आहे, गावोगावी त- तयारी चालू आहे, त्या अनुषंगाने तुमच्या काही म, तयारी सुरू आहे का?
आम्हाला चावडी बैठका, नौटंकी, भावनिक करायची गरज नाही. ओबीसी समाज अभ्यासू आहे, ओबीसी समाजाला कळतंय, कारण त्याच्यावर अन्याय झालेला आहे आणि अन्याय झालेल्या लोकांमध्ये जाऊन कुठेतरी चावडी बैठका करून जाग करण्याचं काम नाही. कुठेतरी आम्हाला काही कोणाकडून खोके मिळत नाहीत की आम्ही त्याच्या जीवावर चावडी बैठका घेऊ, खर्च करू, इव्हेंट करू. आम्हाला इव्हेंट करण्याची गरज नाही. आम्ही सरळ जरांगे गेला आम्ही जाणार. आमच्या पाठीत जर कोणी खंजीर खुपसत असेल तर आम्ही आंदोलन करायला कधीही तयार आहोत आणि आम्ही हाक दिल्याच्या नंतर महाराष्ट्रातील संपूर्ण ओबीसी समाज मुंबईला यायला एका पायावर तयार आहे.